राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमाअंतर्गत स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान तीस जानेवारी ते तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान विविध कार्यक्रम राबविण्यात येत आहे. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर स्वप्नील मालखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली माऊली चोर उपकेंद्राअंतर्गत रॅलीचे आयोजन करण्यात आले. तसेच कुष्ठरोगाबाबत असलेले गैरसमज, अंधश्रद्धा, अज्ञान दूर व्हावी व भेदभावाची भावना नष्ट व्हावी या दृष्टिकोनातून शरद अंबडकर, कुष्ठरोग तंत्रज्ञ यांनी मार्गदर्शन केले. सदर रॅलीमध्ये वसंत माध्यमिक विद्यालय माऊली चोर येथील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट पथनाट्याचे सादरीकरण करून जनजागृती केली. तसेच वसंत विद्यालयातील व जिल्हा परिषद शाळा माऊली चोर येथील सर्व शिक्षक वृंद व विद्यार्थ्यांनी रॅलीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. सदर जनजागृती यशस्वी करण्यासाठी डॉक्टर शुभांगी दिघाडे, वैद्यकीय अधिकारी, पूजा वानखडे, समुदाय आरोग्य अधिकारी, केशव आडे, आरोग्य सेवक, करुले, आरोग्य सेविका, वसंत विद्यालय येथील प्रशांत धावणे, वर्षा तिखिले, जिल्हा परिषद शाळा माऊली चोर येथील शिक्षक रविकांत भोगे, दयानंद गुंदेकर, तेजस्विनी लोखंडे, अर्चना जाधव यांनी सहभाग घेतला. दुर्गेश सोळंके, Vidarbha न्यूज, माऊली चोर.